जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. गडकिल्ले संवर्धन प्रतिष्ठान, महाराष्ट्र राज्य सादर करत आहोत शिवसाम्राज्याचे दिनविशेष. दिनांक 16 जानेवारी इसवी सन 1660, माघ शुद्ध चतुर्दशी, शके 1581, संवत्सर विकारी, वार सोमवार. नेतोजी काकांना आदिलशाही जिंकण्याचा आदेश आला. रुस्तुमेजमानवर प्रचंड विजय मिळवून महाराज पन्हाळ्यावर आले आणि आदिलशाही जिंकण्यासाठी महाराजांनी नवीन मोहीम आखली. नेतोजी काकांच्या नेतृत्वाखाली मराठी फौज पन्हाळगड उतरली आणि विजापूरकडे कूच केली. 16 जानेवारी इसवी सन 1666, पौष वद्य षष्ठी, शके 1578, संवत्सर विश्वासू, वार मंगळवार. पन्हाळगडावर पराभव. मिर्झाबरोबर तहानंतर महाराजांनी पन्हाळा जिंकायचे ठरवले आणि हल्ला केला. मात्र नेतोजी काका वेळेवर मदत मिळू न शकल्याने महाराजांचा पराभव होऊन 1000 माणसांची हकनाक कत्तल झाली आणि राजे यावेळी संतापले. 16 जानेवारी इसवी सन 1678, ब्रिटिशांचे दक्षिण दिग्विजय मोहीम संदर्भात लिहितात की आपली जगज्जेता म्हणून प्रसिद्धी व्हावी या महत्वाकांक्षा नेत्यांनी प्रेरित होऊन छत्रपती शिवाजी महाराज कोकणातील अत्यंत दुर्गम किल्ला जो रायरी तेथून निघून 20,000 स्वार व 40,000 पदाती घेऊन कर्नाटकावर गेले. छत्रपती शिवाजी महाराजांनी आखलेल्या दक्षिण दिग्विजय स्वारीच्या दैदिप्यमान यशावर संपूर्ण हिंदुस्थानाचीच नव्हे तर पाश्चात्य व्यापार समूहाची देखील नजर लागून राहिली होती. तसेच या स्वारीच्या यशानंतर हिंदुस्थानाच्या राजकीय पटलावर फार मोठे फेरफार होऊ शकतात असा कयास फिरंगी व्यापारी लावत होते. 16 जानेवारी इसवी सन 1680, पौष वद्य दशमी, शके 1601, संवत्सर सिद्धार्थी, वार शुक्रवार. औरंगजेबाने शहाजादा अकबरास राजपुतांवर आणि चितोडवर हल्ला करण्यास पाठविले. आयुष्यभर ज्या मारवाडचा राजा राणा जसवंत सिंह राठोड याने औरंगजेबाची सेवाच केली, जो इसवी सन 1678 मध्ये पेशावर येथे अफगाणिस्तान येथे होता. त्या स्वारीतच 10 डिसेंबर इसवी सन 1678 रोजी महाराणा जसवंत सिंह राठोड मारला गेला. राजपुताण्याच्या नियमानुसार महाराणा जसवंत सिंह राठोडचा मुलगा गादीवर बसणे अपेक्षित होते. मात्र जसवंत सिंहाचा मुलगा अजित सिंग हा अल्पवयीन असल्याने अजित सिंहाचा उत्तराधिकारी होण्याचा हक्क औरंगजेबाने डावलून मेवाडचे राज्य खालसा करण्याचे ठरवले व स्वतःच्या मर्जीतील लाचार अशा राणा इंद्रसिंह यास मेवाड नरेश म्हणून मान्यता दिली व जसवंत सिंह राज्य खालसा करून औरंगजेबाने ते स्वतःच्या अंकित आणले. 16 जानेवारी इसवी सन 1681, माघ शुद्ध सप्तमी, सके 1602, संवत्सर रौद्र, वार रविवार. शंभूराजेंचा राज्याभिषेक. किल्ले रायगडाने अनुभवला दुसरा छत्रपती सोहळा. वयाच्या 24व्या वर्षी युवराज शंभूराजेंच्या गळ्यात छत्रपती पदाची माळ पडत होती. सुमारे 6 वर्षानंतर किल्ले रायगडावर असा मोठा दरबार भरत होता. देशोदेशीचे अनेक दूत, स्वराज्यातील लाखभर असामी या सोहळ्यासाठी गडावर गोळा झाली होती. 16 जानेवारी इसवी सन 1681, माघ शुद्ध सप्तमी, शके 1602, संवत्सर रौद्र, वार रविवार. शहाजादा अकबर औरंगजेबाकडून पराभूत झाला. वडिलांविरुद्ध बंडाचा झेंडा फडकावून औरंगजेबास पराभूत करण्यासाठी बाहेर पडलेला शहाजादा अकबराची गाठ अजमेर येथे औरंगजेबाशी पडली. शहाजादा अकबराबरोबर यावेळी दुर्गादास राठोड देखील होता. मात्र युद्धात दुर्गादास राठोडने पराक्रमाची शर्थ करून सुद्धा शहाजादा अकबरास पराजित व्हावे लागले आणि नुकतेच पराभूत नाही तर रणांगणातून पळ काढून औरंगजेबाच्या कोपापासून पळून रानावनाचा आश्रय घ्यावा लागला. शहाजादा अकबराच्या नशिबी यानंतर रानोमाळ भटकणे आले. 16 जानेवारी इसवी सन 1691, पोर्तुगीजांप्रमाणे कोकणातील बंडखोर देसाई शंभूराजांच्या मृत्यूनंतर मोगलांविरुद्ध बिथरले. विशेषतः औरंगजेबाने शंभूराजेंना हाल हाल करून ठार मारल्याने ते त्यांच्यावर क्रोधाविष्टी झाले. मणेरी, साखळी, डिचोली, अल्लूज म्हणजेच फोडे, चंद्रवाडी वगैरे महालातील देसाई स्वामींचे राज्य देव ब्राह्मणांचे विश्रामस्थान असे मानून मोगलांशी लढण्याकरिता राजाराम राजेंच्या सैन्यात भरती झाले. फक्त वाडीकर भोसले हे मात्र पूर्वीसारखे छत्रपती घराण्याचे विरोधक म्हणून राहिले. गोव्याचा व्हिसेरई दक्कनमधील राजकीय घडामोडींचा आढावा घेऊन दिनांक 16 जानेवारी 1691 रोजी पोर्तुगालच्या राजास लिहितो. 16 जानेवारी इसवी सन 1779, इंग्रजांची संपूर्ण शरणागती. 13 जानेवारी रात्री मराठ्यांनी वडगाववर हल्ला चढवला. तो 14च्या सकाळी इंग्रजांनी पांढरे निशाण फडकवेपर्यंत तो चालूच होता. अखेर 16 जानेवारी 1779ला नाना फडणीसांनी व महादजी शिंदे इंग्रजांची संपूर्ण शरणागती मान्य करत तह लादला. तहानुसार इंग्रजांना 1773 पासून जिंकलेला सर्व मुलूख परत करायचा होता. तसेच मराठ्यांना युद्ध कर्जही त्यांना द्यायचे त्यांनी मान्य केले होते.